मतदानाचा दिवस आणि मतमोजणीचा दिवस हे दोन वेगळे दिवस असतात फार पूर्वी मतदान झाल्यानंतर तत्काळ मतमोजणीला सुरुवात व्हायची आणि मध्यरात्री किंवा दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत मतमोजणीचे निकाल जाहीर व्हायचे जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत मतपेट्या उघडल्या जात नाहीत मग त्याच्यामध्ये पोस्टर सुद्धा आल्या आता याच्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी प्रभाग प्रभाग क्रमांक दोनशे ते दोनशे सहा यांचे आठ मतादान, एक दोन हजार चोवीसचे पत्र मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी सुरळीत पार पाडण्याकरता उक्त दिनांका झालेले टपाली मतदान हे मतदानाचा लिपासा लिफाफा तपासून वगैरे खूप मोठे आहे त्यांनी आज दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता सदर टपाली मतपत्रिकेच्या पेट्या स्ट्रॉंग रूम मधून बाहेर काढण्यात येणार आहेत तरी त्याकरता आपण किंवा आपल्या टपाली मतपत्रिकेकरिता नेमणूक केलेला प्रतिनिधी यांना वरील नमूद वेळेत उपस्थित राहण्याकरिता आपल्या स्तरावरून सूचना देण्यात हे काय चाललेलं आहे म्हणजे कोणता प्रकार किंवा कसली लोकशाही आहे मला आणखीन एक मेसेज असा आला की संविधान म्हणते मतदान करा आणि निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा तर निवडणूक आयोग किंवा आयुक्त जे मुख्यमंत्री असं म्हणाले जसं तुमच्या माध्यमातून कळलं मला की हे रडीचा डाव खेळतायत पण मग मुख्यमंत्री त्यांची घरघडी निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक करतायत का की निवडणूक आयुक्तांना काही कामच नाहीये हा सगळा प्रकार जो चाललेला आहे धान तपट्याचाही प्रकार करून पाहिला त्याच्यानंतर पैसे वाटपाचा प्रकार करून पाहिला तेही उघडकीस आले यावेळेला सोशल मीडियातून बऱ्याच गोष्टी उघड झालेल्या आहेत टीव्ही चॅनेल मधनं सुद्धा बऱ्याच गोष्टी उघडकीस आलेल्या आहेत अगदी मी पर्वा ठाण्याला गेलो होतो आणि मी आणि राज आमच्या उमेदवारांना सुद्धा कोटी कोटींची ऑफर करून त्यांची उमेदवारी मागे घेण्यासाठी प्रयत्न करण्यात आला सगळ्यात दाम दाम दंड भेद एवढी खा खा सुटले यांना का एवढी तुम्हाला ही महापालिकेची निवडणूक नगर परिषदेच्या निवडणुका म्हणजे मला असं वाटतं की यांच्याकडे महायुतीकडे कर्तृत्व काही नाहीये म्हणून वाटेल ते करा तिकडे गणेश नायकांकडे त्यांचं मतदान केंद्रच फरार झालं म्हणजे टांगा आहे नाही जागेवर मला माहित नाही पण मतदान केंद्र फरार त्यांच्या टांगा दुखल्या फिरून फिरून या मतदान केंद्र गेले इकडे नाही त्या मतदान केंद्रात चार तास लागले त्यांना म्हणजे हे मंत्र्याची हालत आहे टांगा दुखल्या केंद्र फरार टांगा पलटा नाही पलटी नाही झालं पण त्यांच्या खेट्या घालून टांगा दुखले आता ते आता डोकं डोक्यावर हात मारावं की पाय चिपत बसावे हा गणेश नायकांना पुढचा प्रश्न असेल पण ह्या सगळ्या गोष्टीवरती इलाज करत असेल तर मला असं वाटतं निवडणूक आयुक्तांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे कारण हे बसल्या जागी फुकटचा जनतेचा पैसा खातायत आणि सत्ताधाऱ्यांची लाचारी करतायत असंच मला नायलाजणी म्हणावं लागतं बर आता मी सांगितलं की इथे काय त्याचं नाव दे, देवेंद्र रवींद्र oh. रवींद्रच्या नावापुढे बाईचा फोटो ते काय मग त्यांचं त्यांची ओळखच पुस्तरेन तिकडे गणेश नायकांचं मतदान केंद्र फरार आहे अनेक ठिकाणी काय काय ठिकाणी म्हणजे ठाण्यामध्ये मला अशी तक्रार आली की तिकडे कोणी मार्गदर्शन करायलाच नाहीये कोणाचं मतदान कुठे आहे त्याच्यानंतर आता मी तुमचीच बातमी दाखवली ना कि सरळ भाजपच्या उमेदवारांच्या नावाच्या पाठ्या तिकडे केंद्रामध्ये त्याच्यावरती काय उत्तर त्यांचं पाहायला मिळाला काही ठिकाणी मतदारांचे नाव मिळत आहेत काही ठिकाणी बोट मिळत नाहीत कुठं मतदान मागच्या वेळी मतदान केलं होतं त्याचं मतदान दुसरीकडे झालेलं आहे हा गोंधळ सर्वात जास्त यावेळी जास्त झाला नाही हा लोकशाहीचा खून करण्याचा प्रकार आहे मोदी ना जे वन नेशन वन इलेक्शन पाहिजे ते एवढ्याचसाठी पाहिजे की एका वेळेला सगळीकडे गोंधळ घालून काही वाटेल ते करा पण सत्ता काबीज करा आणि तुम्ही जे म्हणालात ना की या निवडणुकीत ती चढती भाजवी आहे लोकसभेच्या वेळेला कळलं विधानसभेच्या वेळेला आणखी कळलं त्याच्यानंतर दुबार मतदारांच्या आम्ही गठ्ठेच्या गठ्ठे हे त्यांना दिले त्याच्यानंतरही आज देखील काही ठिकाणी दुबार नोंदणींची नावं नावं आमच्या लक्षात येत आहेत काही ठिकाणी या ओळख बदलांचा चाललेला आहे काही मतदान केंद्र गायब आहे शाही पुसली जाते ही शाही बोटावरची शाही नाही लोकशाही पुसली जाते काय शाही पुसायचा असं खरपूर्वक कसे सांगू शकतात ते बरं ज्या ठिकाणी हमीपत्र घेणार होते अशी किती हमीपत्र त्यांनी आतापर्यंत घेतले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपचे इतर नेते आणि शिंदे शिवसेनेचे सुरू शिंदे शहा सेना

मग ते दुबार मतदार असेल धान दपटचे असेल पैसे वाटताना त्यांचीच लोक पकडलेत त्यांनी एकमेकाची लोक पकडलेत पराभवाची कारण त्यांच्या त्यांच्या पराभवाची कारण कारण ते हारलेले आहेत देवेंद्र फडणवीस आणि त्यांची सगळी चोर कंपनी आहे ती हारलेली आहे हरलेल्या मानसिकतेमुळे त्यांना हे असले गैरप्रकार करावे लागतात नाहीतर ना लोकांसमोर जसे आम्ही जातो तशी

मी जे म्हटलं ना की संविधान म्हणते मतदान करा निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा असा प्रकार आहे म्हणजे हा संविधान विरोधी निवडणूक आयोग आहे त्याच्यामुळे आयुक्तांवरती तर कारवाई झालीच पाहिजे आणि त्यांचा त्यांचा संपूर्ण स्टाफ हा रोज काय करतो ह्याचा आता छडा लावावा लागेल कारण बसल्या जागी पगार खातायत त्यांच्या कार्यालयात आता राजकीय पक्षांचे प्रतिनिधी नाही तर आम्हाला ठेवावे लागतील आणि तुमचा रोजचा लेखाजोगा जनते पुढे आणावं लागेल आज काय केलं नुसते बसतायत काय करतायत एवढ्या वर्षानंतर सुद्धा एवढे दिवस होऊन होऊन सुद्धा तुमच्याकडे चाली <laughs> नोंदणी नाहीये मतदारांची कोर्ट वगैरे काय करायचं कारण <laughs> हा प्रश्न त्याला काय माहितीये की पुढे काय कोर्टात जा कोर्टात गेले की चार पाच वर्ष हो चालू आहे आपलं राज्य निवडणूक आयोगावर कारवाई करायची आयोग म्हणतोय जर याच्यात आयुक्तांची जबाबदारी असेल तर आयुक्तांवरती पण झाली पाहिजे मुंबई असेल ते जे आयोग असतील आयुक्त असतील त्या आयुक्त आयुक्तालयाची माणसं असतील जे कोणी असतील मग त्याच्यात महापालिका आयुक्त असतील तर त्यांच्यावर सुद्धा निवडणूक आयुक्त असतील तर त्यांच्यावर सुद्धा या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे कारण तुम्ही लोकशाही मानतात प्रश्न विचारला त्यांनी पन्नास जास्त जागा आम्ही ते सोडा आजचं पहिलं मतदानाचं बोलापर्यंत अनुभवलेले आहेत एवढा आला कुठून पैसा वॉशिंग मशीन समजू शकतो ते भाजपच आहे टाकून मिक्स करतात भाजपमध्ये त्याच्यामुळे त्यांनी मिक्सर पण वाटले पण मिक्सर जरी वाटले वॉशिंग मशीन जरी वाटली तरी जनता शून्य आहे ते हे सगळे खडे आपल्या तांदळातले ते उचलून फेटल्याशिवाय राहणार नाही

त्याच्यामुळे दुबार मतदान करा मतदान करायला जात नाही हा प्रश्न गंभीर आहे तो गांभीर्याने घेतला पाहिजे टी व्ही चॅनलवरती सुद्धा काही रिपोर्टर मला त्यांना खास धन्यवाद द्यायचे की ते स्वतः डेमो देत आहेत डेमो देत आहेत शाही पुसण्याचं आणि हे एवढं जर दर का ढळढळीत सत्य बोटावची शाही जाते हे सत्य देवेंद्र फडणवीस आणि आयुक्त किंवा निवडणूक आयोग नाकारत असेल म्हणजे ह्यांची मिली बघत आहे ठीक आहे

तुरंत वो निकल जा सकती निकाली जा सकती है ये तो गंभीर है और ये मुझे कुछ फोन भी आए और आपके टीवी चैनल पर मैंने देखा भी इसका मतलब ये है कि चुनाव आयोग और अगर मैं आरोप लगाऊं कि सत्ताधारी पक्ष है उनकी मिली भगत है बहुत सारे मतदाता ऐसे हैं कि उन, उनका नाम उनको ढूंढना पड़ रहा है किस मतदान याद मतदार याद में है और स्वयं गणेश नाइक जिन्होंने कहा था कि टांगा घोड़ा फरार का है। तो उनका मतदान ही फरार हुआ है तो ये बहुत सारी गड़बड़ी इस बार दिखाई दे रही है और अभी अभी मैंने एक प्रा, अ, लेटर प्राप्त हुआ है ये देखो सैनिटाइजर ये, ये, ये बांद्रा बांद्रा में हुआ है। अभी आपको आ, आपको ये इतना दिखाई नहीं देगा लेकिन वो क्या सैनिटाइजर पॉलिश रिमूवर तो चुनाव आयोग ने क्या एजेंसी ली है सैनिटाइजर और नेल पॉलिश रिमूवर की तो ये तो सीधा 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 लोकशाही की हत्या हो रही है और दूसरी बात वो जो लेटर है पोस्टल वोट उसकी पेटी भी आज खोलने जा रहे हैं तो ये सारी बातें देखे तो मुझे ऐसे लगता है कि चुनाव कमिश्नर जो है आयुक्त जो है उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए और वो किस लिए पैसा ले रहे हैं पगड़ क्यों ले रहे रोज इतने साल मतलब अभी मुंबई कारपोरेशन के इलेक्शन और साथ ही साथ अन्य जो महापालिका है उनके इलेक्शन पांच सात नौ साल के बाद होने जा रही है नौ साल इन्होंने किया क्या क्यों आपने पगार लिया है और ये जनता का पैसा है और अदरवाइज हमें हमारे पार्टी का एक एक प्रतिनिधि उनके कार्यालय ऑफिस में बिठाना पड़ेगा कि रोज क्या कर रहे हैं आप हमें दे दो जवाब दो चुनाव आयोग भी चुनाव आयुक्त तो भी नौकर है वो क्या राजा नहीं है मतदार राजा है तो, आयुक्त तो नो ठीक है तरी सुधा तरी सुधा मी सर्व जिथे जिथे निवणुका सुरू है तथल सर्व मतदार खास करून विनंती करेन की प्रचंड संख्येने आपण बाहेर पडा आणि लोकशाहीचा खून करण्याचा जो प्रयत्न होतोय त्या प्रयत्नाचा खून करा आपला मतदानाचा अधिकार बजवा बजावा आणि गुंड